मान्याच्यावाडी ग्रामपंचायतीचा आदर्शवत उपक्रम, सदृढ महिला योजना राबवणार. गावातील सर्व महिलांची करणार रक्तचाचणी. ग्रामपंचायतीतर्फे होणार मोफत उपचार. स्त्री म्हणजे तसा घरचा कणाच. तिचे आरोग्य व्यवस्थित असेल तरच घराचं स्वास्थ्य टिकणार. या जाणीवेतून मान्याचीवाडी, तालुका पाटण येथे ग्रामपंचायतीच्या वतीने आज गावात सदृढ महिला आरोग्य योजनेची घोषणा करून त्यास प्रारंभही करण्यात आला. या योजनेअंतर्गत गावातील सर्व महिलांच्या रक्ताच्या विविध चाचण्या करण्यात येणार असून व्याधीग्रस्त महिलांना वैद्यकीय तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मोफत उपचार करण्यात येणार आहेत. या छोट्याशा गावाने आज वेगवेगळ्या व्याधींनी ग्रस्त रुग्णांची संख्या ग्रामीण भागातही झपाट्याने वाढत चालली आहे. यामध्ये महिलांचीही संख्या मोठी असल्याने सदृढ महिला आरोग्य योजना राबवण्याचा निर्णय मान्याच्यावाडी ग्रामपंचायतीने घेतला. एक उपक्रमशील गाव म्हणून मान्याचीवाडी सर्वदूर ओळख आहे. आज योजनेचा प्रारंभ झाला. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर RB Patil, doctor SB Sutar, doctor Komal Lokare, आरोग्य सहाय्यक KC Tadvi, NT Suryavanshi तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र सनबूर, तळमावले, सळवे, काळगाव, उपकेंद्र मालधन, मुंद्रुकोळे, जिंते यांचे सहकार्य लाभले. सरपंच रवींद्र माने, सदस्य दिलीप गुंजाळकर, मनीषा माने, लता आसळकर, निर्मला पाचुपते, सीमा माने, विठ्ठल माने, पोलीस पाटील विकास माने, वंदना पाचुपते, सुवर्णा माने आदी यावेळी उपस्थित होते. गावातील सर्व महिलांच्या रक्ताच्या चाचण्या घेण्यात आल्या. अंगणवाडी व आशा सेविकाच्या माध्यमातून गावातील प्रत्येक घरी भेटी देऊन मुलीसह महिलांचा सर्वे करण्यात आला आहे. त्यानुसार त्यांचे वय, नाव, जन्मतारीख, वजन, उंची, रक्तदाब यासह अन्य व्याधींची माहिती एकत्रित करण्यात आली आहे. यावेळी बोलताना सरपंच रवींद्र माने म्हणाले की, व्याधीग्रस्त महिलांना वैद्यकीय तज्ज्ञांचे मार्गदर्शन तसेच औषध उपचार ग्रामपंचायतीच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. दर 3 महिन्यांनी त्यांची पुनर्तपासणी करण्यात येणार आहे. छोट्याशा गावातून सुरू केलेली ही योजना संपूर्ण राज्यासाठी उपयुक्त ठरेल असा आम्हाला विश्वास आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी मनोज सावंत, तळमावले.